भाऊ, घटना अतिशय दुर्दैवी आहे. शरददादांनी लक्ष घालण्याची गरज आहे. दादांची भूमिका काय?
आता दादांनाच फोन लावलेला आहे. दादा स्पीकरवर आहेत. दादा.
हा, बोला.
मी इथं कुलवडे माळ्यामध्ये मोरेश शेत म्हणून आहे, तिथं प्रकाश सस्ते यांच्या घरी आलोय. काल तुम्हाला मी फोन केला होता, तर त्यावेळेला सगळे म्हणले की दादांनी भेट घ्यावी. आता इथं आलोय तर सर्वांची अपेक्षा आहे तुम्ही भेट घेऊन इथं मदतही करण्यासाठी.
दादा, तुमच्याकडनं लोकांना अपेक्षा आहे, आपला माणूस लोकांचा आधार.
आणि शासनाचे
शरददादा नक्कीच साथ देतील याची खात्री आहे.
मी त्या कुटुंबाची आल्यानंतर माहिती घेतो.
हा.
हो.
भेट देणार आहे आणि त्यांचे काय कर्ज आहे, कशामध्ये कर्ज आहे
हा.
हो दादा.
आणि त्या कर्जाचा कशा पद्धतीने म्हणजे ग्राफ आहे त्या कर्जांचा, ते चेक करून शासन स्तरावर या सगळ्या गोष्टींना मी सर्व लोकांच्या कानावर घालून ते शेतकऱ्याने आत्महत्या केली ही बाब अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या कुटुंबाशी माझं राहील, मी राहील, शासन राहील आणि त्या कर्जाचे सुद्धा जे काय आहे ते सगळ्या गोष्टी समजून घेईल आल्यावर.
हो दादा. दादा, धन्यवाद.
हो हो काळजी करू नका.
दादा, दुसरी एक छोटी दादा, एक छोटी विनंती अशी आहे.
हो.
इथं कृषी विभागाचे अधिकारी आलेले आहेत.
बरं.
तुम्ही त्यांना जरा सूचना करायचं अशी विनंती.
द्या तिकडे फोन.
जरा राठोड साहेब आहेत, त्यांच्याकडे देतो.
दादा नमस्ते.
कृषी विभागाच्या वतीने त्यांच्या काही गोष्टी ज्या आपल्या फॉर्मॅलिटी त्या करून घ्या.
हा दादा.
पंचनामे करून आपण सुद्धा त्याच्या पाठीमागे उभं राहायला पाहिजे. आपल्याला त्या कुटुंबाला उभं करण्यासाठी काय करावं लागेल?
चालेल दादा.
शेवटी निराधार झालेले आहेत, कर्जबाजारी कुटुंब आहे.
हो दादा.
आणि मग त्याचं दायित्व काय आपल्याला करता येईल आणि बाकीच्या ज्या काही योजना असतील त्याच्यामध्ये सुद्धा करावं आपण सर्वांनी.
ओके दादा.
ठीक आहे.
हो का दादा.
हो.